राम कृष्ण हरे मोरे राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे मोरे राम कृष्ण हरे. अ, मोठ्या प्रमाणामध्ये भाविक पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण पाहिलं तर आषाढी वारीसाठी पूर्ण महाराष्ट्रामधून भाविक येत असतात आणि मोठ्या प्रमाणात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. तर आता सध्या आपण पाहू शकता की सध्या आपण इसबावीवरून वाखरीच्या दिशेने चाललेले आहोत आणि या ठिकाणी आपल्याला अनेक भाविक पंढरपूरमध्ये आगमन होताना दिसत आहे. प्रशासनाने सुद्धा चांगली व्यवस्था केलेली दिसते आहे. एका बाजूने वाहने आणि एका बाजूने लोक असे चाललेले आहेत. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. भाविक मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. वारकरी सध्या आपण इसबावी या एरियामध्ये आहोत, वाखरीच्या दिशेने निघालेलो आहोत आणि आपण काही वेळातच रिंगण सुद्धा पाहणार आहोत पाहणार आहोत आणि ते रिंगण आपल्याला लाईव्ह पाहता येणार आहे.
प्रशासनाने वाहतुकीची व्यवस्थाही खूप सुंदर केलेली आहे. एका बाजूने वाहने आहेत आणि एका बाजूने वारकरी जात आहेत. तर निश्चितच खूप प्रशंसनीय असं काम प्रशासनाने केलेलं आहे. अजून रस्त्याने गर्दी खूप कमी आहे, कारण बंडीशेगावहून अजून वारकरी पुढे विसाव्यावर येणार आहेत, म्हणजे वाखरीमध्ये येणार आहेत. अजून आज वाखरीमध्ये मुक्काम आहे, परंतु बरेचसे वारकरी सध्या पंढरपूरमध्ये जात आहेत. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
I F L finance gold लोनलाच मिळेल.
तुमच्या सोन्याच्या दागिन्यांची सुरक्षितता.
आणि एवढंच नव्हे तर सोन्याची योग्य किंमत मिळवा, जी लगेच आणि कोणत्याही अकाउंटला येईल.
पुन्हा पुन्हा मिळेल.
मग चला लवकर, आजच I I F L gold लोनच्या नजीकच्या शाखेला भेट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या.
अधिक माहितीसाठी संपर्क करा त्रेसष्ट एक्क्याण्णव अकरा एक्क्याण्णव अकरा.
हरी हरी माऊली, तिकडे बघा इकडे या, तिकडे बघा इकडे या. बाबा बाबा बाबा, काय गर्दी, काय गर्दी. पाच रुपये दादा, पाच रुपये. किती जरी गर्दी असली आमच्या विठाई रसपान ग्रहावर, तर एक आधुनिक पद्धतीने विक्री आम्ही सुरू केलेली आहे. काय कुपन घ्या, पाच रुपयाला कुपन आहे दादा. तुम्हाला किती? दहा रुपये दिले, दोन कुपन घ्या. यांना किती? वीस रुपये दिले, चार कुपन घ्या. चला पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये. नंबर एक च्या उसाचा रस पाच रुपये, नंबर एक च्या उसाचा रस पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये दादा. गेल्या कित्येक वर्षापासून असंख्य ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेला आणि प्रत्येक बाजारामध्ये आपल्या सेवेला हजर असलेला, शासन मान्य असलेला बाजारकरी बंधून, आपल्या सेवेला हजर असलेला विठाई रसपान ग्रह फक्त पाच रुपये. नंबर एक च्या उसाचा रस पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये दादा.
हो माऊली, तिकडे बघा आणि इकडे या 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 माऊली, या या कोल्हापूरकर, या कोल्हापूरकर, या सातारकर, या माऊली या.
दिवशी आलो.